माढ्यामधून अतिशय महत्वाची बातमी समोर येते. 21व्या फेरीनंतर अभिजित पाटलांना 24,725 लीड त्या ठिकाणी बघायला मिळते. खरं तर अभिजित पाटलांसाठी सर्वात महत्वाची म्हणजे शरद पवारांची सभा त्या ठिकाणी अतिशय महत्वाची ठरली आहे. अंतिम टप्प्यामध्ये झाली शरद पवारांची सभा त्या ठिकाणी माढ्यामध्ये, त्या ठिकाणी अभिजित पाटलांचे लीड आहे त्या सभेमुळे त्या ठिकाणी मिळण्याचं चित्र बघायला मिळते. सर्वात महत्वाचं म्हणजे 3500 रुपयाचा धपका हा माढेकरांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बघायला मिळाला, कारण माढ्यामध्ये ऊसाचं मोठ्या प्रमाणात क्षेत्र असल्यामुळं. सर्वात महत्वाचं म्हणजे लोकसभेला माढ्यामध्ये ज्या पद्धतीने तुतारी वाजली त्याच पद्धतीने विधानसभेला तुतारी वाजली अशी चर्चा माढ्यामध्ये असताना माढाकरांनी अभिजित पाटलांना मोठा कौल त्या ठिकाणी दिलेला बघायला मिळतोय. खरं तर आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून अनेक भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेतले. लोकांनी सांगितले की तुतारीकडून जो उमेदवार असेल आम्ही त्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा राहूया. खरं तर हा विजय म्हणजे सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा विजय असणार आहे, कारण एका बाजूला 30 वर्षाची सत्ता असणारे बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे यांचा पराभव करण्याच्या ठिकाणी अभिजित पाटलांसाठी अतिशय महत्वाचं होतं. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या माढा विधानसभा मतदारसंघाकडे लागून राहिलं आहे. जवळपास अभिजित पाटील 3 महिन्यांपूर्वी माढ्यामध्ये पोहोचल्यानंतर त्यांचा प्रचार यंत्रणा असेल, त्यांची संपूर्ण यंत्रणा असेल, ही माढ्यामध्ये त्या पद्धतीनं सक्सेस झाले चित्र या मतदारसंघामधून बघायला मिळतंय.